नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी प्रत्येक घरोघरी बनवली जाणारी मराठमोळ्या चवीची चमचमीत भोगीची भाजी बनवणार आहोत. तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. भोगीची भाजी बनवण्यासाठी इथे मटार घेतलेत, घेवड्याच्या शेंगा, हरभऱ्याचे दाणे, वालाचे दाणे, गाजर आणि वालपापडी हे सर्व मी एक एक वाटी घेतलंय. पाववाटी शेंगदाणे अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेत. एक वांग आणि एक बटाटा याच्या फोडी करून पाण्यात भिजत ठेवल्यात म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून वेगवेगळ्या भाज्या घेऊन कमी किंवा जास्त करू शकता. मसाल्यांमध्ये इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, किचन किंग मसाला अर्धा चमचा, मीठ, जिरे, कोथिंबीर आणि तेल. भोगीची भाजी बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी 2 कांदे लांबच कट करून घेतलेत, किसलेलं सुकं खोबरं, पांढरे तीळ, आलं आणि लसूण. सर्वात आधी आपण हा मसाला भाजून वाटण बनवून घेऊया. इथे गॅसवर कढईमध्ये हे सुकं खोबरं घालूया. त्यानंतर घालूया पांढरे तीळ. हे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवून सतत हलवत छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच खोबरं आणि पांढरे तीळ भाजून झालेत, ते काढून घेऊया. पुन्हा याच कढईमध्ये घालूया तेल. या तेलामध्ये घालूया कांदा, त्यानंतर घालूया लसूण, आलं, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय कांद्याचा हलकासा रंग बदललाय, हे मस्त असं परतून झालंय. आता गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं आणि पांढरे तीळ थंड झालेत, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. इथे कांदा, आलं, लसूण हे पण थंड झालंय, ते पण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. याच्यात थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये छान असं वाटण बनवून घेऊया. इथे खूप मस्त असं वाटण बनवून झालंय. आता आपण भाजी बनवायला घेऊया. इथे कढईमध्ये घालूया तेल. तेलामध्ये घालूया जिरं, जिरं चांगलं फुललंय. आता आपण यामध्ये घालूया बनवून घेतलेलं वाटण. वाटण यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण सगळे सुके मसाले घालून घेऊया. हळद, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया यामध्ये. वाटणामध्ये मसाले छान असे एकजीव झालेत, छान तेल सुटलंय. आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. मटार, घेवडी, हरभऱ्याचे दाणे, वालाचे दाणे, गाजर, शेंगदाणे, पापडी. या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया वांगी आणि बटाट्याच्या फोडी. या पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व भाज्या खूप मस्त अशा मिक्स करून झाल्यात. आता याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण काढूया. भाजी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या भाजीमध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालूया. भाजी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी भाजी मस्त अशी मिक्स करून घेतली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून भाजी छान अशी शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भाजीमध्ये आता आपण घालूया पांढरे तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय खूप मस्त अशी तरी आली आहे भाजीला आणि खूप छान अशी आपली भाजी आता इथे शिजली आहे. आता गॅस बंद करूया आणि डिश सर्व्ह करूया.
मस्त चमचमीत भोगीची भाजी इथे बनवून तयार झाली आहे. खूप मस्त झाली आहे भाजी. तर बनवून बघा ही भोगीची भाजी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत स्पेशल रेसिपीमध्ये.